Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
सांगोल्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची अवहेलना, ग्रामस्थांचा सोलापूर जिल्हा परिषदेसमोर बेमुदत आंदोलन सुरू. मौजे चिणके, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर येथे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची अवहेलना झाल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. ग्रामपंचायत परिसरातील मालमत्ता क्रमांक सातशे सत्तावीस मध्ये छत्रपती संभाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळे पूर्वीपासून उभे होते. मात्र यापैकी फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हटवण्यात आल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या प्रकरणात गटविकास अधिकारी पंचायत समिती सांगोला श्री कुलकर्णी तसेच तहसीलदार सांगोला श्री संतोष कणसे यांनी गैरमार्गाने हेतुपुरस्सर ही कारवाई केली असा आरोप चिणके ग्रामस्थांनी केला आहे. या घटनेमुळे गावकऱ्यांमध्ये तीव्र संतापाची लाट असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचा अपमान सहन केला जाणार नाही असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून ग्रामस्थांनी पायी लॉंग मार्च सुरू केला असून आज दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून जिल्हा परिषद सोलापूर समोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. ग्रामस्थांचे म्हणणे आहे की विनायक जालिंदर मिसाळ नावाच्या व्यक्तीचे पंचायत समिती आणि तहसीलदार कार्यालयावर वर्चस्व असून त्याच्या दबावाखाली पुतळा हटविण्यात आल्याचा संशय आहे. ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देऊन संबंधित अधिकाऱ्यांवर प्रशासकीय व फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. ग्रामस्थांचे स्पष्ट शब्द मत आहे, ही फक्त पुतळ्याची बाब नाही, ही आमच्या आत्मसन्मानाची बाब आहे. या प्रकरणी पुढील कार्यवाही काय होते याकडे सोलापूर जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. पहा भीमसैनिकांची प्रतिक्रिया.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जय भीम, जय भीम. सांगोला तहसीलचं करायचं काय? सांगोला बीडीचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सांगोला तहसीलदारचं करायचं काय?
सांगोला बीडीओचं करायचं काय? सांगोला तहसीलदारचं करायचं काय? सांगोला बीडीओचं करायचं काय? जय भीम, जय भीम! बोलो रे बोलो, ताकद से बोलो, हिम्मत से बोलो, अरे बोलो रे बोलो, जय भीम! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सांगोला तहसीलचं करायचं काय? सांगोला बीडीओचं.
माझं नाव सिद्धेश्वर काटे, राहणार चिणके, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. आमची अ, तीन तारखेला मोर्चा निघाला आहे सोलापूर जिल्हा अधिकाऱ्यालय. आमची मागणी अशी आहे की बा- प्रशासनाने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणि संभाजी महाराजांचा पुतळा एका ठिकाणी असताना फक्त जातीय दोषातून फक्त बाबासाहेबांचा पुतळा उचललेला आहे. तर आम्हाला आमचं मागणं असं आहे की प्रशासनाला की बाबासाहेबांचा प्रशासनाने पुतळा आहे त्या ठिकाणी अ, ठेवावा.
तुमची मागणी काय असणार आहे?
बाबासाहेबांचा पुतळा आहे त्या ठिकाणी प्रशासन काढलेला आहे त्या ठिकाणी ठेवावा,
अन्यथा
अन्यथा आम्ही आत्मदहनाचा इशारा देणार आहे. आत्मदहनाचा तीव्र आंदोलन करणार आहे. प्रत्येकच्या प्रत्येकच्या प्रत्येक आंदोलन आपलं वेगळी दिशा असणार आहे.
तुम्ही जे उपोषणाला बसला त्याच्या नंतर अधिकारी आले का तुम्हाला विचार?
अधिकारी कुठलेही आले नाही. ते आम्ही सांगोला चिणके गावात एकशे वीस किलोमीटर चालत आले, कुठलेही अधिकारी आले नाही आतापर्यंत.
त्यानंतर
हा, शा- शासनाने आमची जर या दोन एक आजच्या आजच्या दिवसात जर काही दखल नाही घेतली तर आमची पुढची दिशा अ, बदलण्यात येईल. तीव्र आंदोलन कर- करण्याचा इशारा करतो आम्ही.
भीम. मी अनंत काटे, बौद्धाचार्य, भारतीय बौद्ध महासभा, मौजे चिणके येथील रहिवासी. या ठिकाणी प्रशासनानं जे दिशाभूल करण्याचं काम केलेलं आहे त्याचा सर्वप्रथम मी जाहीर निषेध करतो. कारण जातीय तेढ निर्माण करण्याचं काम या प्रशासनानं सर्वप्रथम केलेलं आहे. गावगुंडांना हाताशी धरून प्रशासनानं या आमच्या समाज बांधवावरती अन्याय केलेला आहे. कारण त्या ठिकाणी फक्त दोन्ही पुतळे अवेलेबल असताना बाबासाहेबांचाच पुतळा तिथून हलवलेला आहे. तो बाबासाहेबांचा पुतळा योग्य त्या ठिकाणी सन्मानपूर्वक बसवण्यात यावा. आणि दुसरं म्हणजे आमच्या मुलांवरती जे खोटे गुन्हे आणि केसेस दाखल केल्यात त्या मागे घेण्यात याव्यात, असं मी या ठिकाणी आमच्या सर्वांच्या वतीनं नम्र म्हणजे निवेदन करतो.
शासनाने दखल घेतली.
नसल्यास तुम्ही काय करणार?
शासनाने दखल घेतली, जर शासनाने दखल नाही घेतली तर हे आंदोलन फक्त गावापुरतं मर्यादित न राहता हे तालुक्यापुरतं मर्यादित राह न राहता हे संपूर्ण जिल्हाभर आंदोलन छेडण्यात येईल, याची शासनानं नोंद घ्यावी याची मी या ठिकाणी ग्वाही देतो.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.